नमस्कार, मी निखिल सुक्रे, बातमी टीव्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. nitesh rane पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलेले आहेत. खरं तर त्यांनी असं स्टेटमेंट केलंय की पोलिसांनो शिस्तीत राहा, नाहीतर तुमची बदली अशा ठिकाणी करेल ज्या ठिकाणाहून तुमच्या बायकोला फोन सुद्धा लागणार नाही, अशी धमकी दिल्याचा त्यांच्यावरती आरोप सुद्धा होतोय. अशा प्रकारचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालेला आहे. याच वक्तव्याच्या विरोधामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं पुण्यामध्ये फर्ग्युसन रोडवरती आंदोलन करण्यात आलंय. पाहूया काय म्हणालेत आंदोलनकर्त्यांच्या काय मागण्या आहेत.
चंद्रजी पवार या आपल्या पक्षाच्या वतीने भाजपचे एक नालायक, निष्क्रिय आणि या महाराष्ट्रामध्ये कायम जातीवाद आणि धर्मवाद पेटवणारे आमदार nitesh rane हे वैद्यनाथचं च्यवनप्राश आणि या ठिकाणी बोर्नव्हिटा पाठवतोय. त्याच्या घरच्यांनी म्हणजे त्याच्या आम्ही तो पोलिसांच्या बायकोपर्यंत गेला, आम्ही ते जाणार नाही, पण त्यांच्या घरच्यांनी किमान किमान नोकरांनी तरी काळजी घ्यावी, त्याला च्यवनप्राश द्यावा म्हणजे थोडी बुद्धी व्यवस्थित होईल, एवढी आमची त्या या ठिकाणी भाजपवाल्यांना विनंती आहे. पण आता हे असले बालिश पोरकट चाळे त्यांनी सोडावे, विकासावर बोलावं. मागच्या 2 दिवसापूर्वी कायम बालिश आणि एकूणच समाजा विघातक नका या ठिकाणी स्टेटमेंट करणाऱ्या नितेश राणेंनी पुन्हा एकदा आपल्या अकलेचे तारे उधळले, अकलेचे नका या ठिकाणी बोजवारा त्यांनी उडवलेला आहे. त्यांनी एका ठिकाणी भाषण करताना महाराष्ट्रातलं सध्याचं सरकार हे हिंदूंचं सरकार आहे आणि जर हिंदू त्या संस्कृतीचं काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना जर त्रास झाला तर आम्ही त्या त्रास देणाऱ्याला किंवा अटक करणाऱ्याला किंवा या ठिकाणी कायद्याचा नका धडा शिकवणाऱ्या पोलिसाची अशा ठिकाणी बदली करू की ज्या ठिकाणी पोलिसाच्या स्वतःच्या बायकोचा सुद्धा संपर्क होणार नाही. असं वाटतं की ह्या राणेंची मुजोरी या राज्यात वाढत चालली आहे. राणेंच्या बापाचं राज्य आहे का की राणेंनी या ठिकाणी पोलिसांनी जर कायद्याचं पालन करायचं ठरवलं तर या ठिकाणी त्या पोलिसाची बदली या ठिकाणी कुठल्याही एका अशा कोपऱ्यात करू की त्याची बायको सुद्धा त्याला भेटणार नाही, अशी भाषा करणाऱ्या या नितेश राणेच्या विरोधात आम्ही आज या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. मुळात सागर बंगल्यावर त्यांचा जो बॉस बसलेला आहे त्या बॉसच्या त्या एकूणच त्या ताकदीवर हे nitesh rane सारखे नावाचे नका एकूणच त्या बालिश नेते ही मुक्ताफळं उधळतात. त्याच्यामुळे गृहमंत्र्यांनीच आता राजीनामा द्यायची गरज आहे, नाहीतर नाही का या ठिकाणी या गृहमंत्र्यांनी या nitesh rane सारख्या बाष्पळ आणि बालिश बडबड करणाऱ्या आमदाराला या ठिकाणी थांबवण्याची गरज आहे असं आम्हाला निश्चित वाटतं.
दादा, प्रत्येक वेळेला राणेने म्हटलं की सागर बंगल्यावरती आमचा बाप बसलाय, कुठं कुठेतरी गृहमंत्र्याच्या सपोर्टमुळे या सगळ्या गोष्टी होतात असं वाटतं का?
100%
कारण राणे दाम्पत्य हे नाव पूर्णपणे चर्चेत असतं विधानांसाठी.
नाही, मुळात असं आहे, महाराष्ट्राची गुन्हेगारी वाढली आहे, कोयता गँग वाढलेली आहे, या सगळ्यांच्या मध्ये कुठं ना कुठे भाजपचे नाही का नेते कार्यकर्ते सहभागी आहेत. एक तर हे याच्यापैकी कुणीतरी एका का नाही का हे कोयता गँगमधले सक्रिय नाही का जे का टोळीमधले नाही का सदस्य आहेत ते कुठेतरी भाजपशी निगडीत आहेत किंवा त्यांना सोडवण्यासाठी भाजपचे नेते पोलीस स्टेशन आणि कमिशनर ऑफिसमध्ये दबाव आणतात. त्याच्यामुळं सागर बंगल्यावर आपला बॉस बसलाय हे गल्लीपासून दिल्लीपर्यंतल्या सगळ्या नका गुन्हेगारांना माहिती आहे आणि म्हणूनच त्या गुन्हेगारांचा टीम लीडर म्हणून nitesh rane कामकाज करतात का काय, अशा प्रकारची शंका ही नितेश राणेंच्या सततच्या बालिश बडवडीमुळे या ठिकाणी पुढे येते. आता मी त्यांना या ठिकाणी कॉम्प्लेन पाठवतोय, त्याचबरोबर च्यवनप्राश पाठवतोय की या ज्या नितेश राणेंची बुद्धीच बालिश आहे त्यांना कुठेतरी आता मी त्यांच्या कुटुंबियांपर्यंत जाणार नाही, कारण की ती आमची संस्कृती नाही, पण त्यांचे नोकर चाकर असेल त्यांनी नितेश राणेंना दिवसातून 3 वेळा हे च्यवनप्राश आणि हे नाही का कॉम्प्लेन द्यायची गरज आहे. मला वाटतं या ठिकाणी मी बोर्नव्हिटा पण पाठवतोय, कारण की थोडी बुद्धी नाही का त्या ठिकाणी जागृत करायची गरज आहे. असले बालिश आमदार जर महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यामध्ये जर का या ठिकाणी निवडून येत असेल तर या महाराष्ट्राचा उद्या कडेलोट होण्यापासून कुणी वाचू शकणार नाही. किमान आता महाराष्ट्रातल्या लोकांनी, सिंधुदुर्गातल्या नागरिकांनी असल्या बालिश आमदाराला आवरण्याची गरज असं आम्हाला निश्चित वाटतं.
खरं तर nitesh rane नेहमीच वादाच्या भोवऱ्यात असतात, त्यांना तशी स्टेटमेंट करावीशी वाटतात की ते मुद्दामून करतात हे माहीत नाही, परंतु आता या पोलिसांवरतीच अशा प्रकारे धमकी दिल्याचं प्रकरण चर्चेला जात आहे. त्यांच्यावरती कारवाई केली जाणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे पुण्याचे शहराध्यक्ष prashant jagtap यांच्या नेतृत्वाखाली आता पुण्यामध्ये हे आंदोलन झालेलं आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून किंवा राज्य शासनाकडून कोणत्या प्रकारची कारवाई करण्यात येते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास इथेच थांबूया. बातमी टीव्हीसाठी निखिल चुकरे, पुणे.